स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे खिचडी भात आणि खिचडी भात कसा बनवणार आहे नक्कीच तुम्हाला सांगणार आहे मी. त्या त्यासाठी बघा इथं मी तांदूळ घेतले आहेत आणि तांदळामध्ये भरपूर प्रकारच्या डाळी पण टाकल्या आहेत, दोन तीन प्रकारच्या, मुगाची आणि पिवळी तुरीची डाळ, सिलट्यावाली डाळ, ही सगळी डाळ टाकलेली आहेत. बालवाडीमध्ये कसा भात असतो तसा आपण भात बनवणार आहेत, खिचडी भात. त्यासाठी बघा इथं मी त्यासाठी इथे घेतले तीन चार मिरच्या, थोडा लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो. तर घेऊ आता पटकन भात बनवून. इकडे ठेवला टोप, टोपात टाकलं तेल, त्याला टाकू आपण आता मिरची. थोड्याच मिरच्या टाकल्यात मी आणि आता टाकू लसूण. छान असं आपण मिक्स करून घेऊ याला, कारण मुलांना आवडतो ना भात, म्हणून तसाच भात बनवणार आहे मी. आता आपण टाकू टोमॅटो. टोमॅटो टाकले, आता टाकणार आहे मी कोथिंबीर. कोथिंबीर बी टाकून घेतली, छान असं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मी थोडंसं बटाटा पण टाकणार आहे, मुलांना आवडते बटाटा खिचडीमध्ये. थोडे शेंगदाणे पण टाकणार आहे. आता टाकू आपण थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे टाकून झालेत. आता मी तर छोटा एकच बटाटा कापून घेतलेला आहे बघा, हे बटाटा पण टाकणार आहे मी, कारण दादूला प्रज्ञाला खिचडीमध्ये बटाटा पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्यामुळे मी टाकलेला आहे. घेऊ छान असं मिक्स करून. आता आपण याच्यामध्ये टाकू मीठ आणि हळद. हे बघा मीठ चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण टाकू हळद. ही हळद सगळा मसाला टाकून झालाय. आता छानपैकी असं मिक्स करून घेऊया आपण. तर आपण छान असं सगळं मिक्स करून फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पाणी. इथं पाणी पण टाकून झालेलं आहे. तर खरंच मुलांना एक खूप छान आवडतो भात, छान लागतंय खिचडी भात आहे. बालवाडीमध्ये भेटत होता, आता बालवाडीमध्ये भात तर भेटत नाही, दुसरंच काय पण भेटते खाऊ, लाडू, शेव, चिवडा. तर बघा पाणी टाकून घेतलंय, उकळी फुटले की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ.
सेम असाच भात भेटायचा पहिला आम्हाला बालवाडीमध्ये, तोच आता भात करतो. आमच्या मुलांना खूप आवडतोय, दादूला प्रज्ञाला ते खूप आवडीनं खातात असा भात. तर चला बघू आता भात कसा करते अर्चना, तुम्ही बघत राहा. ज्यांना आवडन त्यांनी नक्कीच ब-, बनवून बघा, खूप चविष्ट आणि खूप छान होतो.
पटकन घेऊया आपण तांदूळ स्वच्छ धुवून. आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे, घेऊ आता पटकन तांदूळ स्वच्छ धुवून. इकडे बघा छान असे आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे. घेऊ आता आपण तांदूळ टाकून. घेऊ आता आपण अशा प्रकारे सगळे तांदूळ टाकून. नक्कीच बहिणींनो तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, खूप छान लागतोय भात. आम्हाला तर आवडतो, मुलां मुलांना तर आवडतोच आवडतो, पण आम्ही पण खातो घरामध्ये. छान लागतंय डाळी मिक्स केलेला भात. आपण हमेशा लाल भात केलेला आहे, मसाल्यातला भात केलेला आहे, पण आज आपण केलेला आहे बालवाडीतला खिचडी भात.
तर अशा प्रकारे मी सगळे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर यूट्यूब फॅमिली बघू आता आपण आपला भात झाल्यावर. हा एकदम छान तयार झालेला आहे, बघू आपण. तर बघू शकता तुम्ही, हे आपला झालेला आहे खिचडी भात, डाळी दुळी टाकलेला. बघा नक्कीच फोडणीचा भात म्हणतात त्याला. आपण घेऊ आता एका प्लेटीत. आता आपल्याला द्यायचं हिला प्रज्ञाला खायला, कारण प्र हे आहे छान असा गरमागरम फोडणीचा भात. कोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब लाईक करा. बघू शकता भात मस्त गरम गरम झालेला आहे.